मित्रांनो, आज जेवणामध्ये आहे दोन अंडे कच्चे हाफ फ्राय, कच्ची हाफ फ्राय आणि संगती आहे दही. हे बघा दही, संध्याकाळी दही आहे, लसणची चटणी आहे आणि तांदळाची भाजी म्हणजे माठाची भाजी, तांदळाची भाजी म्हणजे माठाची भाजी आणि फणसची भाजी आणि चपाती. बरोबर. आणि आता आपण कशी झाली भाजी, भाजी व कशी झाली, अंडे कसे आहेत, दही कसे आहेत, सर्व आपण टेस्ट करू आणि तुम्हाला सांगतो की कशी तांदळाची भाजी लागते, फणसाची भाजी लागते, लसणची लाल चटणी आहे, या दोन अंडे आहेत आणि दही आहे आणि चपाती आहेत. आणि आता आपण खायला सुरुवात करतो. सर्व पहिले पहिले वेळेस आपण करणार आहे तांदळाची भाजी खायला. तांदळ्या एक नंबर आहे. चटणी, फणस, फणसाची भाजी, कटहल फणसाची भाजी. फणसची भाजी पण खूप छान झाली, फणसची भाजी. दही, आता आपण खाणार आहे अंडा. बघा अंडा, आता परत खाणार आपण अंडा. जेवण एक नंबर झाला, मस्त जेवण झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर सब करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ चांगला आवडला तर सब करा आणि सपोर्ट पण करा आणि शेअर करा. आणि तोपर्यंत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.